आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या वतीने विविध मागण्यांसाठी महानगरपालिकेवर शांती मार्च काढून आंदोलन करण्यात आले. यावेळी आंबेडकरवादी संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष श्रावण गायकवाड यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने विविध मागण्यांचे निवेदन महानगरपालिका आयुक्तांना सादर केले आहे.
और हमारी मांगे पूरी करो, वरना खुर्ची खाली करो। करो,
हम तुम्हारे साथ हैं।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय असो।
मालमत्ता कराची पावती ग्राह्य धरून गुंठेवारी वसाहत आणि अघोषित झोपडपट्टीमध्ये रमाई आवास योजना लागू करण्यात यावी. रमाई आवास योजनेचा निधी 10 लाख रुपयापर्यंत करण्यात यावा. CBSE pattern शाळेमध्ये विद्यार्थ्याची संख्या 30वरून 100पर्यंत करण्यात यावी आणि त्या विद्यार्थ्यांकडून कुठलाही निशुल्क घेता फ्रीमध्ये शिक्षण, मोफत शिक्षण देण्यात यावं. अशा विविध मागण्या घेऊन आज आम्ही शांती मार्चने, म्हणजे कुठलाही गोंधळ न करता तथागत गौतम बुद्धाच्या आणि लोकशाही मार्गाने या ठिकाणी आलेलो आहे. आणि हा एक शेवटचा गर्भित इशारा देण्यासाठी आमच्या मागण्यावर जर सकारात्मक निर्णय घेण्यामध्ये जर मनपा प्रशासन जर कमी पडलं तर मग यापुढचं आंदोलन भव्य दिव्य वेगळ्या पद्धतीचं राहील. त्याच्यामध्ये प्रशासनाचे जे काही अधिकारी इन्व्हॉल्व झालेले आहे की लाभार्थ्याचं नाव टाकण्यासाठी 6,000 रुपये घेतले जातात. काही काही ठिकाणी तेच घरे दाखवून पैसे उचलले जातात आणि 50% रक्कम इथले मनपाचे कर्मचारी अधिकारी त्याच्यामध्ये सामील आहे. कुठल्याही प्रकारची स्थळ पाहणी न करता ते रमाई आवास योजनेचं जे आहे की घरकुल मंजूर केलं जातं आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी लाभार्थ्यांना ज्याचा लाभ मिळाला पाहिजे, ज्याचं विटा माटीचं घर आहे, पत्र्याचं घर आहे, अशा खऱ्या लाभार्थ्याला आजपर्यंत याचा लाभ मिळालेला नाही आहे. त्याची आमच्याकडं सगळी डिटेल माहिती आहे. म्हणून या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासाठी त्रिसदस्यीय समिती गठीत करण्यात यावी. त्यामध्ये मनपा आयुक्त, अतिरिक्त आयुक्त आणि शहर अभियंता यांचा समावेश असावा, अशा पद्धतीची मागणी या निमित्ताने.